कॅन्सर हा असा झाला की आता त्याच्याबरोबर सर्व्हायवल हा विचार नाही करत की कॅन्सर झालेला माणूस जगेल का नाही, हा प्रश्न आता कमी झालाय आहे अजून पण कमी झालाय, कारण अत्याधुनिक निदान आणि उपचार हे अवेलेबल आहेत, त्यामुळे पेशंट जगतो.
बरोबर.
पण त्याची जगण्या जगल जगलेला तो पेशंट, त्याची राहण्याची लाईफ किंवा quality of life ही तितकीच मॅटर करते.
ओके.
दुर्दैवाने भारतात याकडे खूप दुर्लक्ष केलं जातं. परदेशात याच्यावर खूप रिसर्च चाललाय, खूप अवेअरनेस आहे. म्हणजे तोंडाच्या कॅन्सर नंतर च्या ट्रीटमेंट नंतर, स्पेशली रेडिएशन थेरपी नंतर तोंडात बरेच आजार असतात. पेशंटला कोरडेपणा येतो, तोंड उघडणं बंद होतं किंवा तोंडात तोंड येतं त्या पेशंटचं.
ओके.
तर त्याच्या आधीच जर आपण त्याच्यावर काळजी घेतली, तसे तुम्ही ओरल मेडिसिन तज्ज्ञाला दाखवलं आणि दाताची ट्रीटमेंट त्याच्या आधी करून घेतली आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अत्याधुनिक वेदनारहित लेझर उपचार पद्धती, ही एक उपचार पद्धती आहे जी अमेरिकेत वापरली जाते, इंग्लंडमध्ये वापरली जाते आणि इंटरनॅशनल गाईडलाईन्स पण आहेत.
ओके.
या थेरपी जर योग्य प्रमाणात वापरली तर त्याचे काही साईड इफेक्ट नाहीये आणि पेशंटचं ताबडतोब तोंड येणं कमी होतं त्याने.
ओके.
इन्स्टंट रिलीफ मिळतो आणि पेशंट जेवू शकतात. एक तीन चार सेशन्स नंतर पेशंट व्यवस्थित जेवू शकतात.